Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यात सर्व गृहिणींची लगबग असते ती म्हणजे वाळवणाच्या रेसिपी करण्याची. तर वाळवणाची हीच रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ती आहे उडदाच्या डाळीचा करोडा. ज्याप्रमाणे आपण वड्या करत असतो, वड्याची भाजी आपल्याला आवडते, त्याचप्रमाणे जर तुम्ही उडदाच्या डाळीचा करोडा केला आणि त्याची भाजी करून बघितली तर तुम्हाला ती सुद्धा उत्तम आवडेल. तर हा करोडा कशा प्रकारे करायचा याच्या छोट्या छोट्या काय टिप्स आहेत त्या सगळ्या तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया उडदाच्या डाळीचा करोडा करण्याची. विदर्भात आमच्या हा उडदाच्या डाळीचा करोडा करतात आणि खूप छान लागते ही भाजी. तुम्ही सुद्धा करून बघा आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात या वड्यांना ते मला सांगाल. तर या या करोडा करण्यासाठी आपण उडदाच्या डाळीचा सोल घेतलाय. तुमच्याकडे जर सोल नसेल आणि सालासहित उडदाची डाळ असेल तरी काहीही हरकत नाही, ती घेतली तरी चालेल. फक्त त्याची सालं जी आहे ती आपल्याला काढता येत असतील तर फार उत्तम. ती सालं आपल्याला भिजवल्यानंतर काढून टाकायची आणि ती डाळ वापरली तरीही चालेल. तर आता इथे मी सोल घेतलेला आहे आणि तो मी स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून काढणार आहे, कारण त्याला जी पावडर लावलेली असते ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर आपण एका पाण्याने धुतलाय स्वच्छ आणि आता दुसऱ्या पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते आहे. अशा प्रकारे आपल्याला दोनदा तुम्ही बघू शकता व्हाईट व्हाईट पाणी येत आहे वर, तर ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण पाणी यात घालणार आहोत आणि पाणी घालून आपण याला भिजत घालणार आहोत. तर पाच ते सहा तास लागतात छान भिजायला, उडदाची डाळ व्यवस्थित भिजायला पाच ते सहा तास आपल्याला भिजत घालायची आहे. जर आपल्याला सकाळी करोडा करायचा असेल तर आपण रात्री भिजत घालायची आणि सकाळी आपण उठल्यावर ही डाळ पाण्यातून काढू शकतो. तर बघू शकता छान भिजलेली असेल आपली डाळ असं आपण बघूया आता. तर नक्कीच पाच ते सहा तास झालेले आहे आणि व्यवस्थित डाळ माझी भिजलेली आहे. आणि आता त्याचं आपण पाणी जे आहे ते निथळून काढतो एका चाळणीमध्ये आणि सगळी डाळ या चाळणीमध्ये आपण निथळत ठेवूया थोडा वेळ. आणि डाळ निथळेपर्यंत आपण आता दुसरी तयारी करूया. तत्पूर्वी आपण डाळ निथळत ठेवून बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर करोडा करण्यासाठी जी दुसऱ्या तयारी आहेत त्या आपण करणार आहोत. आता आपण मिक्सरचा पॉट घेतलाय छोटा आणि त्यात आपण टाकणार आहोत तीन ते चार हिरव्या मिरच्या. आपली जी उडदाची डाळ आहे ती अर्धाच किलो आहे, त्यामुळे तीन ते चार हिरव्या मिरच्या याला पुरेशा होतील. आणि आपल्याला लसूण भरपूर घालायचा आहे, लसूण मुळे छान सुगंध याला येतो. तर मी इथे आठ ते दहा पाकळ्या लसूणच्या सोललेल्या टाकलेल्या आहेत आणि थोडंसं आपल्याला टाकायचं आहे जिरं आणि ते वाटण आपण वाटून घेणार आहोत. आणि थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर थोडी जास्त घातली तरीही काही हरकत नाही, चवीला छानच लागते. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि बारीक कापून घ्यायची आहे. आणि आता ही आपली तयारी झाली आहे. आता आपण आपली उडदाची जी डाळ भिजलेली आहे ती वाटतोय. आता वाटायचं कशा प्रकारे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर सुरुवातीला आपण विदाऊट पाणी न घालताच वाटून पाहणार आहोत. आणि उडदाची डाळ ही घट्ट असते, म्हणजे चिकट खूप, चिकटावा खूप त्यात असतो आणि त्यामुळे ती मिक्सर आपलं जाम करू शकते. तर आपण थोडंसं पाणी घालायचं आहे यात आणि थोडंसं पाणी घालून अगदी थोडंसं, त्याशिवाय ती बारीकसुद्धा होणार नाही आणि छान बारीक आपल्याला वाटून घ्यायची आहे डाळ. तर अशा पद्धतीने आपण अगदी थोडं थोडं पाणी, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं मिक्सर इझिली आपलं फिरेल इतपत आपल्याला पाणी घालून डाळ बारीक करून घ्यायची आहे. खूप जास्त पाणी टाकाल तर ती पातळ होण्याची शक्यता असते आणि मग आपल्या वड्या ज्या आहेत म्हणजे करोडा जो आहे तो व्यवस्थित होणार नाही. तर बघू शकता घट्टसर वाटण आहे पण बारीक वाटलेलं आहे, असं वाटण मी तयार केलेलं आहे आपल्या उडदाच्या डाळीचं. आणि आता आपण यात आपले जे वाटण वाटलेले होतं ते मिक्स करणार आहोत. तर सुरुवातीला हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं जे वाटण आहे ते टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत आपण जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा घालून देणार आहोत. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी किंवा जास्त करू शकता. आणि आता आपल्याला घालायचं आहे अगदी अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ आणि ते मी घेणार आहे आणि मीठ सुद्धा आपण थोडंसं घालून घेऊया यात. तर थोडंसं मीठ. आणि आता इथे सर्वात महत्त्वाची कृती म्हणजे ती म्हणजे फेटण्याची. तर याला छान फेटायचं खूप जास्त, कारण असं म्हणतात की जेवढा आपण उडदाच्या डाळीला छान फेटू तेवढं त्याच्यात फ्लफीनेस येतो आणि आपला जो करोडा आहे तो छान बनतो. म्हणजे तो खूप असा उडदाची डाळ ही खूप चिकट वगैरे असते, तर ती चिकटावा जाऊन त्याच्यात फ्लफीनेस आला पाहिजे आणि छान आपली करोडा जो आहे तो कुरकुरीत व्हायला पाहिजे, आतून पोकळ व्हायला पाहिजे. त्यासाठी ही प्रोसेस महत्त्वाची आहे. आणि आपल्याला दोन ते तीन वेळा छान याला फेटायचं आहे. दोन ते तीन वेळा म्हटल्यापेक्षा पाच ते दहा मिनिटं सतत आपल्याला फिरवायचं आहे आणि छान फेटल्यानंतर मग आपल्याला याचा करोडा घालायचा आहे. बरेच जण, मी तुम्हाला आणखीन एक याचा प्रकार सांगते करोड्याचा, तो म्हणजे बरेच जण यात खारी कवडं घालतात, ज्या ज्या कवड्यापासून आपण पेठा बनवतो ते कवडं घालून सुद्धा हा करोडा जो आहे तो केला जातो आणि तो सुद्धा खूप टेस्टी लागतो. हा आपण बिना खारी कवळ्याचा केलेला आहे. तुम्ही खारी कवळं घालून सुद्धा करू शकता, खूप छान लागतो आणि आपल्या आरोग्यासाठीही तो तितकाच उत्तम असतो. तर बघा, वड्यांपेक्षा थोडा मोठी साईज याची असते, कारण जेव्हा हा वाळून तयार होतो तेव्हा तो आतून एक त्याला म्हणजे खोच पडलेली असते आणि आतून अगदी पोकळ असा होतो. वड्या आपल्या ज्या असतात त्या थोड्या ठिसूळ असतात पण पोकळ नसतात. तर अशा प्रकारे हा करोडा बघा तुम्ही उन्हात वाळल्यानंतर कसा तयार होतो आणि थोडा तो जर आपण जवळजवळ टाकलेला असला तर तो वेगळा सुद्धा करता येतो नंतर. तर बघू शकता आतून खूप छान पोकळ असा हा करोडा तयार झालेला आहे आणि याची भाजी जी आहे ती खूप उत्तम लागते. तुम्ही नक्की करून बघाल आणि मला कमेंट करून सांगाल की तुमच्याकडे या उडदाच्या वड्यांना काय म्हणतात.